कृषिवेद दोन हजार पंचवीस आपल्या सर्वांची आतुरतेने वाट पाहत आहे. आता कृषिवेद दोन हजार पंचवीसमध्ये नेमकं असं काय आहे, तर विद्यार्थ्यांसाठी जर आपण पाहायला गेलो तर प्रत्येक पिकाच्या वेगवेगळ्या जाती, त्यांचे प्रात्यक्षिक, फुलांच्या जाती आणि ह्या सर्व याच्यामध्ये आपल्याला तज्ज्ञांचं मार्गदर्शन देखील लाभणार आहे. त्यामुळे मी सर्व विद्यार्थी मित्रांना आवाहन करतो, B S C agriculture, M S C agriculture किंवा त्या रिलेटेड कृषीचे जे कोणते विद्यार्थी असतील त्यांनी या ठिकाणी यावं आणि या संपूर्ण भव्यदिव्य परिसरामध्ये आपण ज्या कृषिवेद दोन हजार पंचवीसचं आयोजन करणार आहोत त्यामध्ये ह्या सर्व संधीचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर त्यांना शिकण्यासाठी मिळणाऱ्या ह्या प्रत्येक लाईव्ह डेमोजचा त्यांनी स्वतः निरीक्षण करावं आणि ह्या गोष्टीचा जास्तीत जास्त संख्येने येऊन लाभ घ्यावा.